बीड परत पेटवायचंय का? बीड जाळायचंय का? बीडमध्ये जाती जातीत विष कालवायचंय का? मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध धनगर, धनगर विरुद्ध इतर, हाच वाद लावून काय साध्य करणार आहे? जाती जातीत विष पेरून तुम्हाला काय मिळणार आहे? सरकार ठरवेल काय करायचं ते. तुम्ही त्यांची दलाली करून विनाकारण विषारी त्या ठिकाणी भूमिका मांडत असाल तर सावधान. बीडचा सत्यानाश करण्याची जबाबदारी वेगळ्या वेगळ्या लोकांनी घेतली, त्याच्यात तुमची भर पडू देऊ नका. आणि सगळ्यात महत्वाचं, बीडला बदनाम का करताय? तुम्हाला आरक्षण वाचवायचंय ना? तुम्ही एकटेच ओबीसी नेते आहात का? ओबीसी मध्ये तुमची एकटीचीच जात आहे का? का तुम्ही एकटेच मसीहा उरलात? गरज काय टार्गेट करण्याची किंवा घाणेरडं बोलण्याची? पश्चिम महाराष्ट्रातून येतात तर पश्चिम महाराष्ट्रातच तुम्ही त्यांचं प्रतिनिधित्व का करत नाही? बीड जिल्हा सोडून महाराष्ट्रात इतर सुद्धा जिल्हे आहेत आणि तिथं सुद्धा ओबीसी किंवा इतर समाजाचे सुद्धा आहेत. तिथं जाऊन काय रान हेपलायचंय ते हेपला, पण बीड जिल्हा का नासवण्याची सुपारी वेगळ्या वेगळ्या लोकांनी घेतली, त्याच्यात तुमची भर पडली. अरे तुम्ही स्वतःच्या समाजाचे मित्राचे होऊ शकत नाही. सोबतच्या जवळच्या मित्रांनी गाडीत पेट्रोल टाकलं, गाडी चालवली, बॉडीगार्ड सारखं संरक्षण केलं, त्याच मित्रांच्या जीवावर उठणारे तुम्ही, त्यांना बुडवणारे, लुटणारे आणि फसवणारे तुम्ही. जो आपल्या जातीतल्या पोरांना अत्यंत तुच्छ वागणूक देतो, त्याच्याशी भांडतो, छळतो, अर्वाच्य भाषेत शिव्यागाळ करतो, तो माणूस थेट समाजाचा नेता होऊ शकतो? सोबतच्या सर्वसामान्यांना मातीत गाडून जर तुम्हाला महान नेता व्हायचा असेल, लोक फार हुशार आहेत. मीडियाच्या जीवावर चार ठिकाणी थोबाड दिसतंय म्हणून तुम्ही मसीहा झालेले नाही. तुम्ही लोकांना फसवणारे आणि तुमचे सहकारी म्हणतात तुम्ही राखी सावंत आहे. म्हणजे ही जर तुमची अवस्था असेल, तुम्ही फसवणारे, तुम्ही गद्दार आहे, याच्यापेक्षा वाईट गोष्ट काहीच असू शकत नाही. आणि तुमचा न ओबीसींचा म्हणजे मीच मसीहा आहे असं म्हणण्याचा फार जास्त संबंध यासाठी येत नाही. तुम्ही ज्या जातीत जन्मले ते कुठलं आरक्षण मागतायत, अगोदर त्या आरक्षणाबद्दल बोला. एवढी जाळून विनाकारण वाद लावण्यासाठी घेताय, तेवढीच आरक्षण मिळावं यासाठी त्या ठिकाणी जाळून घ्या.
फक्त तुम्हाला नेता व्हायचंय आणि मग एखाद्यावर वाईट बोलल्याशिवाय किंवा टीका केल्याशिवाय किंवा एखाद्या समाजाच्या नेत्यावर बोलल्याशिवाय किंवा सूर्यावर थुकल्याशिवाय तुम्ही मोठे होणार नाही, हे तुम्हालाही पक्क माहिती आहे. नाही तर आजपर्यंत 2-4 पक्ष बदलून तुम्ही दुकानदाऱ्या केल्याच नसत्या. आणि काही अंधभक्त तुम्ही पाळून ठेवलेत जे तुम्हाला समाजाचा नेता म्हणतात, ते सगळे बोगस आहेत. कारण त्यांचे इतके नेते बदलून झालेत की ते आता माझा कोणता नेता हे छाती ठोकपणे सांगू सुद्धा शकत नाही, ही अवस्था आहे. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की बीड बदनाम करण्यासाठी तुम्ही आता सरकारची सुपारी घेतली की तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये जाती जातीतच विष कालवायचंय, म्हणून तुम्ही हे सगळं कांड करता. या प्रमुख मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एकच आहे की नवीन असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत किंवा आपल्या समाज बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आणि सगळ्यात महत्वाचं, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल करा. मी चर्चा करतोय बीडमध्ये हाके नावाच्या व्यक्तीनं जरांगे नावाच्या व्यक्तीवर विनाकारण आगपाखड महाराष्ट्रामध्ये सुरू केली आहे. समाजाचा नेता सहज कुणालाही होता येणार नाही आणि तुम्ही झालेच तर त्यांचं ऋण तुम्ही फेडू शकणार नाही, कारण लोकांनी तुमच्यावर विश्वास टाकलेला असतो. पण तुम्ही समाजाचं नाव घेऊन जर सरकारची सुपारी घेऊन किंवा तथाकथित काही लोकांची दलाली करण्यासाठी तुम्ही समाजाला वेठीस धरणार असाल तर समाज हे खपवून घेणार नाही. उदाहरण सांगतो, बीड जिल्ह्यामध्ये पहिलंच मराठा विरुद्ध ओबीसी वाद टोकाला आहे. ओबीसी प्रचंड आक्रमक आहे जो मराठ्यांच्या विरोधात बोलतोय, आणि मराठा एवढा सधन आणि सक्षम आहे की जो ओबीसींच्या विरोधात रोखठोक भूमिका घेतोय. याच्यातून कुणाला काय साध्य करायचंय? गावखेड्यामध्ये सगळीकडं सगळे गुन्हे गोविंदांनी राहतात. तुमची उदबत्ती विनाकारण का अचानक कुठेही पेटवताय, जेणेकरून तो गावखेड्यामध्ये राहणारा मराठा बहुजन समाज, 18 पगड जातीतला 12 बलुतेदारा समाज तुमच्यामुळे का अडचणीत आणताय? हाके तुम्ही एकटेच ओबीसीचे मसीहा नाहीत, तुम्हाला फक्त वेगळं वेगळं दुकान त्या ठिकाणी चालवायचंय, बाहेर बाकीचे चालले नाही म्हणून हे चालवायचंय. कोणतरी बीड जिल्ह्यातलंच एखादं नेता किंवा नेती तुमच्या पाठीशी आहे म्हणून तुम्हाला जर जास्त फडफड वाटत असेल तर हाकेची गाडी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे, ती आजही त्यांच्या नावावर आहे. काय काय दिलंय सत्ताधाऱ्यांनी, कसे कसे पाकिट पोचतात हे मी नाही सांगत. हाकेनी ज्या सोबतच्या सहकाऱ्यांना गाडी चालवायला लावली, गाडीत पेट्रोल टाकायला लावलं, अंगरक्षक म्हणून वापरलं, शेवटी त्यांच्या सोबतच दगा फटका केला. प्रसिद्धी फक्त मलाच मिळाली पाहिजे, मीच समाजाचा नेता आहे, बाकीच्यांना नाही. या आविर्भावातून त्या लोकांना फसवलं, त्यांचे पैसे त्या ठिकाणी दिले नाही. ती लोक सगळी आपबीती सांगतायत. माझं म्हणणं आहे, तुम्ही काय केलंय काय नाही तुमच्या वैयक्तिक याच्यामध्ये मला तरी पडायचं नाही, परंतु तुम्ही जर ओबीसींचं नाव घेऊन महाराष्ट्रामध्ये विनाकारण ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद लावणार असाल, विष पेरणार असाल, खबरदार, हे खपवून घेतलं जाणार नाही. त्याची कारण अशी आहेत की गावखेड्यात राहणारा धनगर समाजापासून सगळा ओबीसी समाज, अहो 376 जाती आहेत ओबीसी मध्ये. ह्या हाकेला सांगा की दुसरी लोक बोलतील ना ओबीसी मधली, तूच काय एकटा फडफड करतोय, तू का सगळा रोष अंगावर घेतोय, बाकीचा समाज काय झोपलाय का? सगळे गडगंज आहेत, बोलतील त्यांना बोलायचं त्या पद्धतीनं. पण जाणीवपूर्वक स्वतःच दुकान चालवण्यासाठी आणि दीड दमडीचे त्याचे अंधभक्त उगाच विनाकारण एकतर्फी काहीतरी चर्चा करण्यासाठी समाजाचा सत्यानाश करू नका, हे मला या माध्यमातून सांगायचं. माझा अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे आरक्षणाचा. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे. सरकारने ठरवायचं किती द्यायचं, कसं द्यायचं आणि किती टक्क्यांनी द्यायचं. धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न एसटी आरक्षणातून प्रवर्गातून धनगर समाज आरक्षण मागतोय. केंद्रात त्यांच्या सूचीवर धनगर हा आदिवासी आहे, राज्याच्या सूचीमध्ये आहे, फक्त लागू केलं जात नाही. 32-33 नंबरला नाव असणारा समाज इतर राज्यांमध्ये सुद्धा त्यांना एसटी किंवा एससी मधून आरक्षण मिळतं, मग महाराष्ट्रात एसटी मध्ये का मिळत नाही? याच्यासाठी हाच हाके बोलतोय का, बडबड करतोय का? पूर्वी करायचं अशी कुजबूज आहे, आता करत नाही, कारण यांना माहिती आहे की एका ह्याचं बोलून चालणार नाही, आपण मोठे होणार नाही. जरांगेंपेक्षा आपल्याला जास्त मोठं लोकांनी म्हणलं पाहिजे. म्हणून हाकेची जी फडफड आहे ती फक्त स्वार्थासाठी आहे. आणि मला शेवटचा महत्वाचा मुद्दा मांडायचा आहे. हाकेला चालवणारे या सत्ताधारी भाजपचे लोक आहेत. हा माननीय मुख्यमंत्री महोदयांवर हाके बोलतो आणि दुसऱ्या बाजूला हाकेंच्याच लोकांकडून इतर सत्ताधारी नेत्यांना त्या ठिकाणी संपर्क साधून ह्यांच्या एकमेकांच्या मीटिंग होतात किंवा चर्चा होतात किंवा अजून काय होत असेल काळं पांढरं मला माहित नाही, परंतु मीच मसीहा आहे, बाकीच्या 375 जाती झोपल्यात आणि 76वा ह्याचीच जात आहे आणि हाच फार हुशार आहे असं जर त्याला वाटत असेल, हा शुद्ध पोरकटपणा आहे. कारण लोकांना सगळं कळतं, लोकांना सगळं माहिती आहे आणि हे लपवण्यासाठी महाराष्ट्रात महाराष्ट्राचे जे मूलभूत प्रश्न आहेत, मराठ्यांना मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न महत्वाचा वाटतो, धनगर समाजाला धनगर आरक्षणाचा प्रश्न महत्वाचा वाटतो, सगळे सुरक्षित आणि भारतीय संविधानाच्या चौकटीत अधीन राहूनच सरकारनं निर्णय घेतला पाहिजे असं सुद्धा वाटतं. मग जरांगे असा कुठली त्या ठिकाणी 90 मारून आलेला आहे की ज्याला वाटतं मीच फार हुशार आहे, इतरांना काय कळत नाही, त्यांनीच घात केलाय, एवढं मला सांगायचंय. आणि मला शेवटी जाताना एवढं सांगायचंय की हाके इतका मोठा नाहीच आहे, हाके हा फक्त टार्गेटला राहून भांडवल करतो, मला जाळून टाका म्हणतो किंवा मला अजून काय म्हणतो, ते ज्यांनी आंदोलन त्याच्या विरोधात करणारे किंवा जे बोलतात त्यांच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, परंतु काय काळे कायदे आल्यानंतर हा हाके बोलत नाही किंवा सरकारनं चुकीचं काय केलं हाके बोलत नाही, सरकारच्या बाजूने बोलण्याची सुपारी या व्यक्तीनं घेऊन जर सामाजिक तेढ आणि विद्वेषाचं समाजकारण राजकारण ही माणसं करणार असतील तर सावधान, यांच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवा आणि असेल हिंमत तर त्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीला किंवा त्यांच्या प्रमुखाला खंबीर सरकारने साथ द्यावी एवढीच माफक अपेक्षा आहे. बाकी सगळी म्हणजे सगळा बोलाचा भात आणि बोलाची कडी आहे आणि सगळे सोयीनं पांघरून घेऊन त्या ठिकाणी भूमिका मांडतात, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.